औरंगजेबचा मृत्यू कसा झाला? औरंग्यानं अतिशय क्रूर्याने छत्रपती शंभूराजांची हत्या केली, पण मराठ्यांचा लढा थांबला नाही. छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांचा संघर्ष सुरूच राहिला. औरंगजेबाविरुद्ध बंड केलेला त्यांचा मुलगा अकबर याचा इराणमध्ये मृत्यू झाला. या आनंदाच्या बातमीची औरंगजेब अनेक वर्ष वाट पाहत होता, पण त्याने आपल्याला अपार दुःख झाल्याचे सोंग केले होते.
तो म्हणाला, अरे, परदेशात माझ्या मुलाचा मृत्यू व्हावा. त्याने बापाचा सल्ला मानला नाही. तो मुसलमानी आचारविचाराप्रमाणे वागला नाही, म्हणून अल्लाहने त्याला शिक्षा केली. औरंगजेबच्या दक्षिणेतील मोहिमेच्या अखेरीस त्याची प्रचंड दुर्दशा झाली. दक्षिणेत इसवी सन 1702 ते 1704 पर्यंत पाऊस पडला नाही. त्यात प्लेगच्या रोगाने थैमान घातले. त्यामुळे 2 वर्षात लाखो लोक मरण पावले. केव्हा केव्हा लष्करी अधिकारीही भुकेने व्याकुळ होऊन स्वतः पीठ घेऊन कोणाच्या तरी घरी जात होते आणि 2 रुपये मजुरी देऊन भाकरी भाजून घेत असत. नोकरचाकरांना झाडाचा पाला खायला मिळाला नाही तरी भाग्य होते, पण यामुळे औरंगजेबच्या अंतःकरणाला कधीही पाझर फुटला नाही. एखादे वेळी पुष्कळ माणसे मेली की तो म्हणत असे, असा संहार होतो तेव्हाच तैमुरासारखी कीर्ती प्राप्त होते. औरंगजेबाने आपल्या कैदेत असलेल्या शंभूपुत्र शाहूचे धर्मांतर करून त्याला मुसलमान करण्याचा प्रयत्न केला. मात्र महाराणी येसुबाईंनी औरंगजेबाचा हा डाव यशस्वी होऊ दिला नाही. औरंगजेबाची छावणी म्हणजे अतिशय गलिच्छ आणि घाणेरडी जागा होती. तिथे रोज मरण पावणाऱ्या माणसांची आणि जनावरांची संख्या पाहिली तर ही छावणी नव्हे तर परमेश्वराचा प्रकोप आहे असे वाटावे लागत होते. आपला मृत्यू जवळ आल्याचे औरंगजेबला कळून चुकले. मृत्यूच्या काही क्षणापूर्वी तो म्हणाला, मुसलमान धर्माचे जे शत्रू आहेत त्यांचा नाश करण्यासाठी मी हर प्रकारे झटलो, एवढे तरी जग माझ्याबद्दल म्हणू शकेल, यामुळे मी आता सुखाने मरत आहे. महाराष्ट्रातील अहमदनगरजवळील भिंगार येथे औरंगजेबचा मृत्यू झाला. औरंगजेब मरण पावला त्या दिवशी प्रचंड वावटळ उठली. छावणीतले सगळे तंबू उखडून पडले. अनेक लोक धुळीने गुदमरून मेले. झाडे उन्मळून पडली. संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत ही वावटळ चालूच होती. औरंगजेबच्या मृतदेहाकडे पाहत त्याची मुलगी
पादशहा बेगम जीनत उन्निसा म्हणाली, मुघलिया तख्त के लिए आपने अपने भाइयों को मार डाला, अपने वालिद शाहजहां को कैद किया, लाशों पे लाश गिराई, शाहूजी को सालों तक कैद किया. आपने ज़मीन को बहुत जीती अब्बा हुजूर, लेकिन आप लोगों के दिल जीतना भूल गए. आप यह भूल गए अब्बा हुजूर, मरते वक्त सल्तनत नहीं, नेकी साथ आती है.
खुलदाबाद येथील अवलिया शेख जैनुद्दीन याच्या कबरीजवळ एका बंदिस्त जागेत औरंगजेबला दफन करण्यात आले. शिवछत्रपतीच्या हिंदवी स्वराज्याला मातीत घालायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला. औरंगजेबचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा तो खूप तडफडून मेला. मेल्यावर रडणारा देखील त्याच्याजवळ त्याचं कोणीच नव्हतं. तर मित्रांनो, आमचा इतिहास पराजयाचा नव्हे तर अनवरत संघर्षाचा आहे, हेच मराठ्यांनी दाखवून दिले. जिहादच्या वादळाला थोपवून मराठ्यांनी हिंदुत्वाचे रक्षण केले. त्या इतिहासाचे स्मरण आमच्या भावी पिढीला निश्चितच प्रेरणादायी आहे. जोवर हा इतिहास आमच्या स्मरणात राहील तोवर कितीही औरंगजेब आले तरी त्यांना मातीत घालण्याची उर्मी आमच्यात शिल्लक राहील. जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे.